shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर क केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी मूठभर तांदूळ इथे अर्पण करायचे आहेत. हे तांदूळ अर्पण केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपली कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान करताना आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून तुळशीपत्र आणि हळद टाकून स्नान करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर पिवळ्या किंवा लाल रंगाचे कपडे हे परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना जलाभिषेक किंवा तुम्ही पंचामृताने अभिषेक करून घ्यायचा आहे. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद कुंकू अर्पण करायचे, धूप दीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना पिवळ्या वस्तू अतिशय प्रिय आहेत म्हणून त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं, आवर्जून केळीचा नैवेद्यसुद्धा तुम्हाला दाखवायचा आणि त्यांना सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. तर तुळस आपल्याला श्रीहरी विष्णूंना आवर्जून अर्पण करायची. अर्पण करताना आपल्या मनातली इच्छा ही श्रीहरी विष्णूंना बोलायची आणि ही तुळस जी आहे श्रीहरी विष्णूंच्या चरणावर अर्पण करायची. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करून घ्यायची आणि त्यानंतरच आपल्याला उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजलेपासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, त्यावेळेस आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता आपल्याला ह्या उपायाकरता एक दिवा लागणार. दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच वापरायचं आहे, कारण जो पण उपाय आपण धनप्राप्ती करता, इच्छापूर्ती करता करतो, त्यामध्ये जर आपण तुपाचा वापर केला तर केलेल्या उपायाचं आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्याचबरोबर आपल्याला एक पाटसुद्धा घ्यायचा आहे. आपल्याला पाट घ्यायचा आहे, तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला एक मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळाने जे आपल्याला त्या पाटावर स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिकला हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर आपण जो दिवा तयार केलेला आहे तो दिवा आपल्याला ठेवायचा आहे. हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपल्याला देवघराच्या इथेच करायचा. तुमच्या देवघरामध्ये ठेवायला जागा असेल तर तिथे करा, नाही तर देवघराच्या खाली जागा असेल तिथे हा पाट ठेवला तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला एक मूठभर जे आहे खडे मीठ घ्यायचं. तुमच्या मुठीमध्ये जेवढं मीठ मावेल तेवढं तुम्हाला मूठभर खडे मीठ हे घ्यायचं आहे. हे मीठ आपल्याला हातामध्ये घेऊन आपल्याला देवघरामध्ये श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी समोर आसन घेऊन बसायचं आणि त्यानंतर ही मूठ जी आहे, ज्या मुठीमध्ये आपण हे मीठ घेतले ती घट्ट बंद करायची आहे. आणि आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे पण समस्या आहेत, जसं की तुमच्या घरामध्ये दारिद्र्य असेल, तुमच्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असेल की आजारपण असेल किंवा तुमची मुलांना यश मिळत नसेल, मुलांची विवाह जुळण्यामध्ये अडचणी असतील किंवा इतरही तुमच्या ज्या पण समस्या असतील त्या मनोभावे आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला बोलायचे. त्यानंतर आपल्याला तिकडनं उठायचं आणि हे खडे मीठ जे आहे ते आपल्या बाथरूममध्ये नेऊन टाकायचं आणि फ्लश करून टाकायचं. पुन्हा आपले स्वच्छ हातपाय धुवून घ्यायचे आहेत आणि पुन्हा आपल्याला देवघरामध्ये येऊन बसायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण हे करायचं आहे. आता तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही हात जोडून बसा आणि तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा, ही सेवा केल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. ही सेवा करून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे पुन्हा एकदा आपल्या मनातल्या ज्या इच्छा असतील, आपल्या ज्या समस्या असतील त्या आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला बोलायच्या. त्यानंतर जो आपण दिवा प्रज्वलित केलेला त्या दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं, नमस्कार करायचं. त्याचबरोबर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याकडनं सुद्धा त्या दिव्याला नमस्कार हा करून घ्यायचा आहे. आणि ह्या दिव्यामध्ये तुम्ही जे तूप टाकलेलं ते एवढं टाका जेणेकरून हा दिवा कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत तरी प्रज्वलित राहिला पाहिजे. दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार. गुरुवारी सकाळी उठल्यानंतर पण स्नान करायचे आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तिकडनं आपल्याला उचलायचा आहे. आता जर तुम्ही हा पितळेचा किंवा तुम्ही मातीची पंती घेतली असेल तर त्याच्यातली वात आहे ती निर्माल्यामध्ये आपल्याला टाकून द्यायची आहे आणि हा दिवा स्वच्छ करून तुम्ही पुन्हा वापरू शकतात. किंवा तुम्ही कणकेचा दिवा घेतला असेल तर तो दिवा जो एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवा. त्याचबरोबर त्या दिव्याखाली आपण जे मूठभर तांदूळ ठेवले होते त्या तांदळामधले काही तांदूळ जे आपल्या धान्याच्या साठ्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत आणि काही धान्य जे आहे म्हणजे जे तांदूळ आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खाऊ घालायचे. अशा रीतीने हा उपाय जो आहे आपल्याला करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य हे तर नष्ट होतच होतं, पण आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.